नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पोळ्याच्या अमावस्येला म्हणजेच ऑगस्ट ते सप्टेंबर महिन्यादरम्यान कोणती फवारणी करायला पाहिजे याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. तर मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्येला फवारणी करणे का गरजेचे असते त्याविषयी सुरुवातीला थोडक्यात माहिती घेऊयात. मित्रांनो, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याच्या कालावधीमध्ये कापूस पिकावर थ्रिप्स, पांढरी माशी यांचा खूप मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव होत असतो. त्याचबरोबर बोंडअळीचासुद्धा याच कालावधीमध्ये प्रादुर्भाव व्हायला सुरुवात होते आणि अमावस्येच्या काळोख्या रात्रीच्या अंधारात पतंग आपली अंडी घालत असतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येनंतर एक दोन दिवसांनी फवारणी केल्यास त्या सर्व अंडीचा नायनाट होतो आणि दीर्घकाळ कपाशीवर किडींचा प्रादुर्भाव होत नाही. आपल्याला फवारणीचे चांगले रिझल्ट बघायला मिळतात. त्यामुळे पोळ्याच्या अमावस्येला फवारणी करण्याचा सल्ला दिला जातो. मित्रांनो, आता आपण बघूया या फवारणीमध्ये आपण कोणकोणत्या कीटकनाशकाचा वापर करू शकता, जेणेकरून सर्व प्रकारच्या किडीचे नियंत्रण होऊन जाईल आणि जास्त प्रमाणात पात्या आणि फुलधारणा होण्यासाठी मदत होईल आणि कपाशी जास्त काळ हिरवेपणा टिकून राहील कपाशीमधील. तर मित्रांनो, या कालावधीमध्ये थ्रिप्स कंट्रोल करणे खूप जास्त गरजेचे असते आणि थ्रिप्स नियंत्रणासाठी फिप्रोनिल घटक असणारे कीटकनाशक खूप प्रभावी असते. त्यामुळे या फवारणीमध्ये आपण बायर कंपनीचे लिसंटा किंवा घरडा कंपनीचे पोलीस या दोन्हीपैकी एका कीटकनाशकाची निवड करू शकता. त्याचबरोबर अंडीनाशक म्हणून आपण प्रोपेक सुपर घेऊ शकता. यामुळे सर्व प्रकारच्या अळीचे नियंत्रण होऊन जाईल. आणि त्याचबरोबर कपाशीला जास्त प्रमाणात पाते आणि फुलधारणा होण्यासाठी आपण टाटाचे बहार किंवा इसाबियनसारख्या टॉनिकचा वापर करू शकता. यामुळे कपाशीमधील हिरवेपणा जास्त काळ टिकून राहील. मित्रांनो, प्रमाणाचा विचार केला तर पोलीस किंवा लिसंटा वीस लिटर पाण्यात आठ ते दहा ग्रॅम घेऊन फवारणी करू शकता. तसेच त्यासोबत प्रोपेक सुपर तीस एम एल घेऊन फवारणी करू शकता. टाटा बहार किंवा इसाबियन दोन्हीतून जे पण घेणार आहे ते चाळीस एम एल घेऊन फवारणी करू शकता. या फवारणीचा खूप छान रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. फक्त फवारणी करताना विशेष काळजी घ्यावी. खूप जास्त विषारी कीटकनाशके असल्यामुळे पूर्ण अंग झाकेल असे कपडे घालावे, तोंडाला रुमाल बांधावा, जेणेकरून श्वासाद्वारे त्या कीटकनाशक आपल्या शरीरात प्रवेश करणार नाही, एवढी काळजी घ्यावी. बाकी ह्या फवारणीचे रिझल्ट तुम्हाला खूप छान बघायला मिळतील. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही माहिती भेटेल. आणि काही माहिती कळाली नसेल तर कमेंट करून विचारा. तसेच अजून तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच खालील बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील.